मित्रांनो, आपण ट्रेनने निघालेलो आहोत कोल्हापूरला. आता सध्या ट्रेन आलेली आहे panchganga नदीवरती. तुम्ही बघू शकता, panchganga नदीची पाणी पातळी खूप वाढलेली आहे. पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे कोल्हापूरला पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता.
कोल्हापूरला चाललोय. हा, आता panchganga नदीवर असताना फोन आला.
आपण व्हिडिओमध्ये बघू शकतो की नदीकाठच्या सर्व पिकांना पुराचा फटका बसलेला आहे. पूर्ण शेतीमध्ये, ऊसाच्या शेतीमध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण बघू शकतो की नदीपासून खूप अंतरापर्यंत पाणी आलेलं आहे. अगदी नदी भरून वाहत आहे.
पंचगंगा नदीवर असताना फोन आला.